मानवतावादी बहुउद्देशीय संस्था नाशिक संचलित धम्मज्योती विशेषांक 2024 संविधान अमृत महोत्सवी विशेषांक सोहळा मोठ्या उत्साहात मस्त औरंगाबाद सभागृह, नेहरू गार्डनजवळ, नाशिक येथे संपन्न झाला. याप्रसंगी श्री राजेंद्र जगन्नाथ दोंदे, व्यावसायिक बिल्डर यांच्या सहकार्यानं व संपादक आयुष्यमान शिवदास मजदे, सहसंपादक आयुष्यमान भगवान उत्तम बच्छाव व सहसंपादक आयुष्यमान RR Jagtap, Rajendra Jadhav Jagannath, Ayushman Ashok Anantrao Pawar, Ayushman Sanjay Baban Parit, TR Jadhav, Baburao Shankar Dani, Sanghamitra Bhimrao Mendhe, Mandakini Shashikant Dani तसेच मानवतावादी बहुउद्देशीय संस्था नाशिक यांचे पदाधिकारी आणि सर्व क्षेत्रातील मान्यवर, त्याचप्रमाणे लेखक, कवी, साहित्यिक आणि विविध क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. याप्रसंगी प्रथमतः महामानवाच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर दीपप्रज्वलन केलं. त्याचबरोबर कार्यक्रमात संविधान सांस्कृतिक विशेष पुरस्कारार्थी यांचा सन्मान सत्कार करण्यात आला. स्मृतिचिन्ह, हार, शाल, श्रीफळ देऊन मान्यवरांचा याप्रसंगी सत्कार करण्यात आला. याप्रसंगी 3 पुरस्कार प्रदान करण्यात आले. विशेष पुरस्कारार्थी माननीय प्राध्यापक जावेद पाशा कुरेशी यांना मानवतावादी पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. 2 माननीय प्राध्यापक अशोक सोनवणे धम्मज्योती पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. 3 आयुष्यमती निप्रा ज्योती पंडित ज्योतमल मातोश्री रमाई आंबेडकर जीवन गौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. तसेच संस्थेच्या पदाधिकारी व विशेष कार्य करणारे पदाधिकारी यांचा सन्मान स्मृतिचिन्ह देऊन करण्यात आला. याप्रसंगी प्रस्तावना माननीय शिवदास मजले सर यांनी केले. त्याचबरोबर माननीय सहसंपादक बौद्धाचार्य भगवान बच्छाव यांनी संस्थेची विस्तृत अशी माहिती दिली. त्याचप्रमाणे सत्कारार्थी यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. मोठ्या उत्साहात आनंदही वातावरणामध्ये पुस्तक प्रकाशन सोहळा संपन्न झाला. याप्रसंगी श्री क्षेत्र क्षेत्र विविध क्षेत्रातील मान्यवरांनी या प्रकाशन सोहळ्यात सहभागी होऊन आपला मोलाचा वाटा सहभागी केला. मोठ्या आनंदात हा प्रकाशन सोहळा संपन्न झाला. या प्रसंगी या ठिकाणी विविध प्रकारच्या मान्यवरांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. वृत्तसंकलन Adhikaar news nashik, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक.
अगर वहां बाबा साहब आंबेडकर जी का और उनका पैक हो जाता तो बाकी बहुत सारे लोग साथ में जुड़ते और शायद 1956 के बाद के चुनाव में भारत की संसद में बाबा साहब आंबेडकर जी का बोलबाला रहता और ये भी कहना कुछ गलत नहीं होगा कि हो सकता है भारत के प्रधानमंत्री ही बाबा साहब आंबेडकर बनते हैं। लेकिन 1956 में, 1950 में राजेंद्र प्रसाद ने ये ऑर्डर निकाला। ऑर्डर निकाले बराबर शेड्यूल कास्ट मुस्लिम इससे बाहर हो गया, शेड्यूल कास्ट सिख इससे बाहर हो गया, शेड्यूल कास्ट ईसाई इससे बाहर हो गया और बाबा साहब जो 63% लोगों के नेता।
विचार करत होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, व्यक्तिपूजेला प्रचंड विरोध होता. स्वतःचं स्वम माजवणं ही गोष्ट त्यांना कधी मान्य नव्हती.
माणसाची पूजा करू नका. काय विचार मांडत होते, आपण हे समजावून घेतलं पाहिजे. उच्च कोटीचा मानवीय त्यांच्या व्यक्तिमत्वामध्ये सामावलेलं होतं. उद्याला या देशामध्ये आपल्याला लोकशाही टिकवायची आहे. सर्वसामान्य माणसाला तुम्हाला सामाजिक आर्थिक न्याय द्यायचा आहे, त्याला स्वातंत्र्य द्यायचं. दुर्दैवानं आज देशातल्या घडणाऱ्या घटनांची जेव्हा आपण चर्चा करतो तेव्हा निश्चितपणानं चिंता वाटावी, काही बाबतीत अशी परिस्थिती आपल्यासमोर उभी राहते. आणि म्हणून या चिंता दूर करायच्या असतील तर संविधान साक्षरता फार महत्त्वाची आहे. संविधान उद्देशपत्रिकेचं वाचन करत असताना पहिलं वाक्य फार महत्त्वाचं आहे, आम्ही भारताचे लोक.
ते टीका करता आणि बदलायचं हे भाषा करता, म्हणजे तुमचे 200-250 लोकांनी या कष्टाने 3 वर्ष कष्ट घेऊन संविधान केलं, ते बदलायला निघाले आणि तुम्ही आपण त्याचा जर विचार केला नाही.
अशा नाशिक जिल्ह्याच्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. जात मी चोरली असे सांगणारे बापूराव बागुल असतील किंवा पाचच मनाचे टोके असतील तर किती विश्वास घेतला असता असं सांगणारे वामनदादा कर्डक यांची ही पवित्र भूमी आहे. शिक्षण एक वाघिणीचं दूध आहे आणि ते ग्रहण केलं पाहिजे, त्याच्यासाठी शाळा खोलल्या पाहिजे, हा मूलमंत्र देणारे पद्मश्री गायकवाड, दादासाहेब गायकवाड आणि पद्मश्री शांताबाई दानी यांच्या पद्मस्पर्शाने प्रसिद्ध झालेले दलित शिक्षण मंडळाच्या रूपानं एक शिक्षणाचा ती ज्योत लावली.
विचार करत होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. व्यक्तिपूजेला प्रचंड विरोध होता. स्वतःचं स्वम माजवणं ही गोष्ट त्यांना कधी मान्य नव्हती. माणसाची पूजा करू नका. काय विचार मांडत होते, आपण हे समजावून घेतलं पाहिजे. उच्च कोटीचा मानवीय त्यांच्या व्यक्तिमत्वामध्ये सामावलेलं होतं. उद्याला या देशामध्ये आपल्याला लोकशाही टिकवायची आहे. सर्वसामान्य माणसाला तुम्हाला सामाजिक आर्थिक न्याय द्यायचा आहे, त्याला स्वातंत्र्य द्यायचं. दुर्दैवानं आज देशातल्या घडणाऱ्या घटनांची जेव्हा आपण चर्चा करतो तेव्हा निश्चितपणानं चिंता वाटावी, काही बाबतीत अशी परिस्थिती आपल्यासमोर उभी राहते. आणि म्हणून या चिंता दूर करायच्या असतील तर संविधान साक्षरता फार महत्त्वाची आहे. संविधान उद्देशपत्रिकेचं वाचन करत असताना पहिलं वाक्य फार महत्त्वाचं आहे, आम्ही भारताचे लोक.
अमृत महोत्सव विशेषांक काढण्याचा विचार धम्मज्योतीच्या माध्यमातून पुढे आला आणि मागील 75 वर्षापूर्वीचा काळ डोकावून पाहावा आणि पुढील दिशा मिळावी या मुख्य उद्देशाने या अंकाचं प्रकाशन.